कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी ईव्हीएम विषयी असलेल्या शंकेचं कॅमेरासमोर निरसन करावं असं आव्हान निवडणूक आयोगाला दिलंय. तज्ज्ञांच्या उपस्थितीमध्ये जी दाखवती मशीन तपासावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. इथले उद्योग पळवले आणि या मशीन गुजरातमधून दिल्यात असा टोला सुद्धा त्यांनी लगावला आहे.
इलेक्शन कमिशननी आमची एक मागणी मान्य करावी. 4 दिवसासाठी मोठे कॅमेरे लावा, भारी कॅमेरे लावा. ज्या ठिकाणी तुम्हाला ईव्हीएम आम्ही सांगू ते ईव्हीएम तुम्हाला द्यायचे, तिथं ते ईव्हीएम आम्ही खोलणार, बघणार, आमचे तज्ज्ञ येणार. जे काय आमचे डाऊट्स आहेत ज्याच्यामध्ये आता ते काय म्हणतात की इंटरनेटला कलेक्टेड नाही म्हणून हे मॅन्युप्युलेट होऊ शकत नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची विनंती आहे की कृपा करून आम्हाला हे सगळे मशीन्स बघायचे, जे आमच्या सगळ्यांचे डाऊट्स आहेत ते आम्हाला क्लिअर करायचे.
ईव्हीएम वरून विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू करतोय, वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करायला आदेश दिलेले शरद पवार असतील सगळ्या पक्ष.
याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा. ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे, ईव्हीएमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे. हा रडीचा डाव आता बंद केला.
रडीचा डाव कसा असतो आपल्या मराठी भाषेमध्ये म्हटलं जातं तो आहे. लोकसभेमध्ये ज्या वेळेला याच महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये प्रचंड यश मिळालं, 31 जागांच्या वरती यश मिळालं, त्यावेळेला ते त्यांच्या कर्तृत्वाचा भाग. आणि यावेळेला जर का असं झाल्याच्यानंतर तसं बोलणं याचा अर्थ असा की पराजयसुद्धा मान्य करायला मन मोठं असावं लागतं, धाडस असावं लागतं. आत्मविश्वास गमावलेली सगळी राजकीय पक्ष आता याच्यापेक्षा दुसरं काय सांगतात, जनतेने त्यांना नाकारलं.